नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वास्तिक पारधी I T C मार्समध्ये आपले सर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याच्या पिकामध्ये आलेलो आहोत. तर आपण बघत आहात की या कांदा पिकामध्ये कांद्याचे जे वरची शेंडे आहे ते पूर्णपणे पिवळी पडलेली आहे. ही पिवळी पडण्यामागची कारणे काय आहेत, चला ते पाहून घेऊया. काय होत असते, बहुतेकदा शेतकरी भरपूर सारा पाणी आपल्या कांदा पिकामध्ये देत असतात आणि जास्त पाणी भरल्याच्या कारण हे कांद्याचे वरचे जे शेंडे असतात ते या प्रकारे पिवळे पडत असतात. त्यानंतर दुसरा कारण म्हण- म्हणजे अतिशय थंडी असणे, त्या थंडीच्या कारणामुळे सुद्धा हे या प्रकारे होत असतात. त्यानंतर जे ढगाळ वातावरण असले आणि त्या ढगाळ वातावरणामध्ये बुरशीजन्य रोगांची लागण जास्त प्रमाणात लागत असते, त्या कारणाने सुद्धा कांद्याची स्थिती अशाप्रमाणे होत असते. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा एक अजून कारण सांगता येईल की जे मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता असते त्या कारणाने सुद्धा आपले कांदे पीक याप्रमाणे होत असते. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला हे कांदे पीक आहे, तर या कांद्याच्या पिकाच्या कारणाने जे आपले पिकाचे उत्पादन आहे तर हे तीस ते पस्तीस टक्के घट होऊ शकते. मुळाची वाढ होत नाही आणि हिरवळपणासुद्धा येत नाही आणि जे फोटोसिंथेसिसची क्रिया होत असते ते सुद्धा होत नसते. तर याच्या रोकथामासाठी आपल्याला सर्वप्रथम जे फंगीसाईड आहे, फंगीसाईड आणि मायक्रोन्युट्रिएंट या दोघांचं कॉम्बिनेशन करणे. तर फंगीसाईड म्हणजे अजस्ट्रोबिन हे ट्वेंटी थ्री पर्सेंटचे असते, ते दहा ग्राम प्लस आपल्याला एक एन पी के ॲक्टिवेटर त्यामध्ये मिसळून फवारणी करणे. नक्कीच एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल आणि ही अवस्था फार साफपणे दुरुस्त होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्ले स्टोअरवरून आजच I T C Mars application install करा व अन्य समस्यांसाठी आमचे टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक शून्य तीन शून्य पाच चार पाचवर संपर्क साधा. धन्यवाद.